रात्री तमाशा <laughs> यात्री ती पाट पाटील बाईला बोलवायचं ना गौतमी गौतमी पाटीलचा विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये मा ती एका बाईला समोर नाचल तुला काय वाईट वाटत की बाईला समोर नाचेल नाहीतर तर आणखीन कुणासमोर नाचेल तुला काय त्रास होतो तुला काय वाईट वाटत आता कुणाला पहिल्या दारीची पण ठीक बसतील पिताना बघितलं मला एका झटक्यात बाटली रिसवली तुम्ही आपण बाटली तोंडाला लावली असतो मोकळीच करून खाली काढतो नको दाबू हाळू कुठंही दाबताना कुणाला काळ निळ करू नको ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगती जरा मला बोलण्याला मर्यादा समोर कार्ट बसले माग बायको बसली ती दोघ नसती तर तुम्हाला सांगितलं असत ते मला मुख्यमंत्री व्हायला हरकत <laughs> नाही काय काय हात देताना मुख्य पण घ्यायची किच घ्यायची म्हटलं बायकोनी एवढे केस घेतले ना एवढे केस काय चाललंय काय आज तुम्ही आमच्याकडं देवगिरीला येणार मुंबईला येणार माझ्याकडनं काम करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार ते वाक्य जर केलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं घोड्याचं नाव घेतलं घोडा म्हणजे चालणार घोडा असं आहे सगळं हा तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे आले आले अभिनंदन तुझा मनापासून अभिनंदन मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या ध्येटापासून नक्की समजावते पडली पडली पण ह्याच उलटो कुणाला काही वाटत नाही सहज बोलून जातात खराडवाडी मध्ये कॉलेज काढा खराडवाडी किती कॉलेजला मुली मुलं लागणार किती आणणार कुठलं मी म्हणलं कुठला आणायची तुम्हीच आणायची

सांगतो राह घड्याळ घड्याळ घड्याल काय चाललंय मला तर काय कळतच नाही तुमच्या लोकांनी मला जॅकेटच घातलंय बायको म्हणजे लग्नात नाही घातले ना आता कसं घातलं रे वयात हे आमच्या एका पाट्यानी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं मग मी पण दाखवतो हे मला मत अरे काय दादा आम्ही सर्व इथे आले तुम्हाला कसं वाटतंय चांगले वाटतंय <laughs> दादा हे निवडणुकीच्या कालात सर्व भांडत आहे हे आपल्याला कसं वाटतंय दादा हे चांगलं नाही वाटत अरे काय मी काय म्हातारा भीतर तुला दिसायला लागतं अरे अजून